नमस्कार, तुमचं माझ्या चॅनल Pratiksha's Kitchenमध्ये स्वागत आहे. आता थंडीचे दिवस आले आहे ना, तर मग आपण मेथी व डिंकाचे लाडू करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एक किलो खोबरं घेतलं मी आणि ते मिक्सरला फिरवलं, जाडसर केलं त्याला. तुम्ही किसणीने पण त्याला किसू शकता. माझ्याकडे किसणी आहे पण मी मला आवडलं नाही ते, त्यामुळे मी मिक्सरला फिरवलं. आणि खारीक पण तशीच केली मी, खारीक पण मिक्सरला फिरवली. आणि इथं शिंगाडा पीठ घेतलं आहे आणि इथं बालाजी तेल पण एक किलो घेतलं आहे मी. मेथी पावडर केली मिक्सरला आणि ती दुधात भिजत घातली. इथं मी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तूप टाकलं एक चम्मच आणि बदाम चांगले लालसर फ्राय केले. लालसर बदाम झाले, मी काढून घेतले. आता इथं काजू टाकले, काजू पण आपल्याला तसेच लाल करायचे थोडे आणि काजू पण लगेच त्यानंतर मी काजू काढून घेतले आणि इथं बालाजी शेंगदाणा तेल टाकलं आणि त्यात आपल्याला डिंक चांगला लालसर तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मी लालसर डिंक तळत आहे आणि जास्त का लाल करायचा नाही, मीडियम तळायचा त्याला. आणि डिंक पूर्ण इथं फुलला पाहिजे, पूर्णपणे इथं डिंक आपला तळून झालेला आहे. तर मग थोडा गार होऊ द्यायचा डिंक. तर मग आपण जे जिन्नस तळून घेतलेले आहे ते सर्व जिन्नस आपण इथं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर मग आता बघा, बदाम पण मिक्सरला फिरवले मी, त्याची पण पावडर करून घेतली जाडसर आणि काजूची पण पावडर केली थोडी जाड, अक्रोडची पावडर केली. आणि बघ बघा तुम्ही इथं पूर्ण सगळ्या जिन्नसची पावडर करून घेतली आहे. आणि आता डिंक पण थोडा जाडसर मिक्सरला फिरवून घेतला, बघा बघू शकता तुम्ही, मस्त जाडसर पेस्ट केली आणि पूर्णपणे एकत्र मिक्स करून घेतला आहे. पूर्ण एकजीव करायचं ते, जेवढं आपण पावडर केलेलं आहे ते पूर्ण एकजीव करायचं.
आता इथं मी एक ते दीड किलो गूळ घेतला आहे, तो पूर्ण बारीक केला आणि बारीक केल्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं आहे. अर्धा किलो तेलामध्ये तेल थोडं तापू दिलं आणि तेलामध्ये मी एक किलो गूळ बारीक कुटून टाकून घेतला. त्यानंतर मग तो गूळ जास्त कडक नाही होऊ द्यायचा आहे आपल्याला. हा पाक जास्त कडक होऊ द्यायचा नाही, गुळ तेलाचा पाक तो थोडा ढिलाच ठेवायचा. आणि त्यानंतर तो हे सारण जे आपण केलेले आहे या सारणामध्ये तो पाक आपल्याला सर्व मिश्रण माझं तीन ते अडीच ते तीन किलो आहे पूर्ण मिश्रण आणि त्यात मी पाव किलो शिंगाडा पीठ पण घातलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या पूर्ण मिश्रणमध्ये तर ह्या मिश्रणामध्ये आपल्या आवडीनुसार आपण मेथी एक वाटी किंवा अर्धी वाटी आपल्याला जसं लागलं तसं, कोणाला कडू आवडतं की कोणाला मीडियम कडू आवडतं तसं आपण मेथी टाकू शकतो इथं. तर मग मी त्यात पूर्ण तर मग मी ह्या मिश्रणमध्ये मला माझ्या आवडीनुसार मी अर्धी वाटी मेथीची पावडर दुधात भिजत घालून तिला फ्राय करून मी त्यात टाकले आहे. तेलात गुळाचा पाक केलेला आपण ह्यात ओतून घेतला. इथं गूळ टाकून मग एकजीव करायचं आणि आपल्याला जर जास्त कोरडं वाटत असेल तर आपण थोडं तेल गरम करून त्यात टाकू शकतो.
जोपर्यंत हे मिश्रण तयार होत आहे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना हे गोड मेथीचे लाडू खायला भेटायला हवे.
चला तर मग आपण इथं आता लाडू वळून घेऊ. बघू शकता तुम्ही किती छान गोल गरगरीत लाडू झालेले आहे. बघा तुम्ही किती छान लाडू, किती छान वाटतोय लाडू. चला तर मग बघा किती छान आपण लाडू इथं पूर्णपणे वळून घेतले आहे आणि सर्व लाडू आपण इथं तयार केलेले आहेत. अशा नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.